दुधाचं कारण मला करायचं आहे. माझ्या माझ्या डोक्यात ती कुटाणा आहे. हे लिंबाचं होतं ते काढून टाकलंय त्या नशीनला मी म्हणती बरं का, ती काढून टाकलंय काढून टाकलंय, तरी पण मला तसंच बोलते, तर तुझ्या डोक्यात आहे आणि तुझ्या डोक्यात आहे. आता काय माझं टकुर फोडून शिना दाखवू काय आणला माझ्या डोक्यात नाही ती.
आता रात्री तुझा दम भरायला लागला, लगेच म्हणली काय इथलं कसं असेल तसं असेल सगळं फुकांचाला निघून जाऊ.
होय आ मग म्हणतं माणसाला काहीतरी त्रास झाल्यावर माणूस बोलतो व, माणसाला वेदना असते त्या, माणसाला वेदना असते त्या, काहीतरी बोलतं मग त्या वेदनेत का लगेच ती नाद
अगं मग संयम ठेव ना. राच्या धरणं पोरं नाही ऐकली, पोरं म्हणते ते आपली आठवण आहे इथं.
लगेचच ऐकलं मी म्हणली म्हणून शिना किती नाद लावला या, महिना एक तर संपत आला या.
काय हातून आई त्याला गिराईक बघा इका आणि चला.
हा
अगं पण जायचंय कुठं?
अहो पण एका कोण म्हणलं, मी म्हणलं म्हणून लगे
रात्रीच तू म्हणली, काल सकाळी बी म्हणली, तुला काय ताप झाला आपल्याला इथं राहील इका पट करणार एका पाया विकान चला जाती कुठं?
म्हण. अहो मग आता वैताग वैताग आल्यावर माणूस बोलत का नाही?
कशाचा वैताग? वाड वडिलांनी दिलेली, आपण कमवलेली असती तर एका सेकंदात फुकली असती.
का
आई बापाची आठवण आहे ती, त्याला ऐकून काय करायचंय?
मी का म्हणलं का
मग काय म्हणत होती आपल्याला इथं राहायचं नाही, एका सगळं कुठं बी निघून जाव.
इका म्हणजे चित्राबाई इका म्हणलं, राणी का म्हणलं, माझ्या तोंडात ना आलंय का राणी का? चित्राबाई का म्हणलं आणि चाला कुठं तर राणी का म्हणलं का मी तुम्हाला म्हणलं का राणी का? रानाचा शब्द तर मी घेतला का नुसतं इका म्हणलंय नवा रानाचा शब्द.
ऐकव का ऐकव का मी ह्याच्यावर? तू रात्री बोललेली मी रेकॉर्डिंग केलं, ऐकव का तुला? तुझं शब्द इथं. तू काय बोलते काय करते कळना. रात्री दम भरला तुझा, श्वास जड जात होता, दवाखान्यात चल म्हणलं नाही.
मग हो दे गे, माझ्या संग घडतंय, तुम्ही सगळे आनंदात आहे, खुशीत मजेत आहे, माझ्या संग घडतंय, हो दे गे. मग माझ्या संग काय व्हायच ते नाही सुख भेटतंय, नाही सुख भेटतंय, भेटतंय सुख आहे का नाही बहिणीनं, सुख भेटतंय.
न तुला त्रास झाल्यावर आम्हाला सुख भेटतंय का? आनंद भेटतोय का? कशाच भेटतंय? हा, तुला नीट करायला एक दावणीची गाय ऐकली, ते आम्हाला सुख भेटलं का? दारातलं चित्राबाई गेलं तुला नीट करण्यात, ती सुख आहे का?
एवढा हात करून शिणार सांगून आणि दाखवून एवढं एवढं
हा, एवढं एवढं म्हणजे तुला काही कळत नाही तर.
आता मी काय केलं, आता काय म्हणली मी तुम्हाला सकाळ धरणं सांगा बरं. मी ह्या का बहीण तुम्हाला सांगायचं म्हणजे मी ह्यांना काय सुद्धा बोलली नाही.
अगं आम्हाला काय म्हणू नको.
माझी मी सकाळ धरणं माझ्या माझ्या कामात आहे, जे काय माझ्याच्यानं घडतंय ती माझी मी सकाळ धरणं चालूच आहे माझं करायचं. माझ्या माझ्या डोक्यात एक तर एक आहे की मला सवासणी घालून घ्यायची त्या मायबाईच्या दुधाचं कारण मला करायचं आहे. माझ्या माझ्या डोक्यात ती कुटाणा आहे. हे लिंबाचं होतं ते काढून टाकलंय त्या नशीनला मी म्हणती बरं का, ती काढून टाकलंय काढून टाकलंय, तरी पण मला तसंच बोलते, तर तुझ्या डोक्यात आहे आणि तुझ्या डोक्यात आहे. आता काय माझं टकुर फोडून शिना दाखवू काय आणला माझ्या डोक्यात नाही ती.
आता रात्री तुझा दम भरायला लागला, लगेच म्हणली काय इथलं कसं असेल तसं असेल सगळं फुकांचाला निघून जाऊ.
होय आ मग म्हणतं माणसाला काहीतरी त्रास झाल्यावर माणूस बोलतो व, माणसाला वेदना असते त्या, माणसाला वेदना असते त्या, काहीतरी बोलतं मग त्या वेदनेत का लगेच ती नाद.
अगं मग संयम ठेव ना. राच्या धरणं पोरं नाही ऐकली, पोरं म्हणते ते आपली आठवण आहे इथं, काकी दादाजी सगळं एका फुकून जायचं का? हा, कळतं का नाही काय तुला?
मी म्हणलं म्हणून लगी इकलंच बघा, ही लगेचच इकलं मी म्हणली म्हणून शिना. किती नाद लावला या, महिना एक तर संपत आला या, काय महिना संपत आला या.
काय जरी केलं ना, काय जरी केलं तर ह्यातलं एक गुंठा देखील फुकणार नाही, निघणार नाही.
अहो तुम्हाला एका म्हणली काय तीनदा तीनदा तीस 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 तीनदा तीच
अरे पट्ट्या ऐकणार होतो तेव्हा तुमची तोंडाकडे बघून ती तशीच ठेवली, आणि आता तू लावला काय येते ना आमच्यापासनं एका पण इथं राहायचं नाही. काय बी उदी घर सोडून जायचं नाही, इथला जागा जमीन काय काय सोडून जायचं नाही, अजिबात नाही.
मरायचं मग, मरायचं मग दुसरं नाही हेच नाही, मरायचं मग, काय का नाही.
कोण मारणार आहे त्याच्याकडे मी बघेन. कशा पाय मारायचं?
त्यांना मी फक्त काय म्हणलं, कुठं तर बाहेर जाऊया, इथनं बाहेर जाऊया, दुसरीकडे आपण कुठं तर जाऊया, एवढंच बोलली होती. का त्याच्यावर मी निर्णय फिक्स घेतला की त्याच्यावरच काय ठामपणे राहिली असं पण नाही. आ एक तर डोक्यात एक तरी महिना संपत आलाय बहिणीनं, सवासणी घालायच्या म्हणलं तर दहा बारा हजार रुपये पुरत नाहीत. ते डोक्यात काय कसं करायचं कसं नाही, ह्या दुखण्यामुळं ते तर पैसे मुलकाचं गेल्यात. हे डोक्यात विचार कसं करायचं कसं नाही, कुठनं कशी जुळणा लावायची पैशाची, का ती पाटरू बोकाडी कोणशिना हे करायचं, हे डोक्यात चालू आहे. आणि इकडं ह्यांचं वेगळंच, तुझ्या डोक्यात आहे आणि तुझ्या डोक्यात आहे. आता काय ह्यांना जीव तोडून जरी सांगितलं तर कळ नाही. आ काय करायचं सांगा तुम्ही? चिचणीला जायचं आहे, तिथं एक काचोळी सोडून सुद्धा नवी आणायचं आहे, ती डेरं नवं आणायचं आहे, तर हाय का कुणाला काळजी द्यावा दिकाची? नुसतं असलं बोलून शिना रिकामं होते ती. आ देव धराम करावं, देवाचं करावं.
मग तो असं सांग ना, देव देव करायचं इथं बघा त्याच काय तर का असं सांगायचं? आपल्याला इथं राहायचंच नाही.
झालं बघा चालू. मी शांत जिथं घेते ना तिथं ह्यांनी चालू करत्यात.
चालू करत नाही मी, चालू करत नाही.
आ
मी तुला अजून बी प्रेमानं सांगतोय की तू डोक्यात काय असेल ते काढ. सुखानं संसार करायचा, कोणाला भेज नाही, कोण आपल्याला आणून देत नाही, काय कोणाच्या वंजळीनं आपण पाणी पित नाही. स्वतः धमक आहे, स्वतः आपण कमवतोय, त्यामुळे असलं भेज नसतं.
भेज नसतं म्हणूनच महिना महिना संपत आला, सगळ्यांनी सवासणी घातली, त्या म्हणूनच तुम्ही देवाचं कारण केलं.
आम्ही तुझ्याकडेच बघतोय ना, तुला दवाखान्यात नेतोय, काय झालं की ऍडमिट करतोय.
हा आम्ही तुझ्याकडे बघतोय म्हणजे मग मा झाली की आता नीट, काय नाही आता झाली देवाचं काय
झाली ना रात्री जेवून, रात्री लय पोळ्या खाल्ल्या होत्या काय, दम भरत होता?
कसं ह्यांना सांगू, होतोय त्रास मला, माझ्या माझ्या जीवाला माहित आहे, पण नाही होय म्हणून शिना चालती या, कसं तर गाडं वडती या.
कसं सांगू? नाही होय म्हणून खोटं चालू नको, खऱ्या जाऊ चाल, बस देवापाशी घे माळ, चोवीस तास तुला काय काम नाही.
हा काय काम नाही मला.
माळ जप कर देवाचा मंत्र स्वामींचा, काय होतंय काय नाही बघू, कुठलं भूत कुठल्या करण्या कुठलं काय मागे येतंय ते.
काय बोलताय?
माणसाच्या इथं देव असला ना त्याला किती हजार लिंब फेकून मारू दे, काही होत नाही.
तसं नसतं. देवालाच देवात देव सुद्धा अडचणीत आणतो, एवढं लक्षात ठेवा. देवात देव सुद्धा देवाला अडचणीत आणतो. आपली श्रद्धा अफाट आहे, स्वतःवर नाही, स्वतःच्या श्वासावर विश्वास नाही एवढा स्वामींवर विश्वास आहे माझा, तुम्हाला पण माहित आहे.
हम्म. मग ती देव असं माणसाला अडचणीत आणणार नाही तर ती म्हणत नाही तर तू मला दहा माणसं पूजा कर, दारात जीव घाल. ती म्हणत नाही तर ये माझ्यापाशी दररोज वीस नारळ फोड. ती म्हणत नाही तर मला बोका पेकाड काप, कोंबडं काप, देवदेव मोठा कर. आयुष्यात त्या देवानं कधी कोणाकुंड एका नारळाची अपेक्षा केली नाही. ती देव तुला काय मागायचं आहे, फक्त तू मनोभावी पूजा कर, तुला काय कमी पडणार नाही. आम्ही एवढं वरडून हीच सांगतोय, पण तुझ्या डोक्यात बसतंय वेगळं.
मग करणाऱ्यांना कशाला करायचं? लांबचा आला असेल का इथं करायला? लांबचा आला असेल का करायला?
अरे त्यानं शेण खाल्लं म्हणून त्या माग आपण काय विचार करत बसायचा आहे.
आ नवा लांबचा आला असेल का इथं? माझं माझं चालू होतं का नाही? मी कुणाच्या घरी दारी, माझी लेकरं, माझी गुरं ढोरं, माझी मी माझ्या घरी असते का नसते माहित आहे ना तुम्हाला? सगळं खोलून बोलल्यानंतर ना माणसाला काय लागतं? खरं पडली की मिरच्या लागते त्या, तसं तुम्हाला परत मिरच्या लागतेल्या.
आता मिरच्या लावाय मी आणून ठेवलंय तिथं, का मी त्याला सांगितलं होतं माझ्या बायको या नाव आणली त्याच्यावरून आणून ठेव.
मी ती म्हणत नाही, बाहेर चालला तर कुत्रे येऊ देत नाही.
अगं झालं की गेलं, महिना होत आला, किती दिवस डोक्यात घेऊन बसती. आ का उठलंय दररोज ती, उठलंय दररोज तीच. सुखानं जगायचं नाही दुसऱ्याला जगू दे ना असं ठरवलं फिरवलंय तो.
तुम्ही ग बसा,
तू ग बस, तू जरा फिरून बोलली त्या लिंबाचं नाता काढलं ना नाव पिऊ तर आता तुला सुट्टी देणार नाही.
तुम्ही ग बसा, तुम्ही ग बसा, तुम्ही ग बसा,
बाद झालं, माझ्या डोक्यावरनं पाणी गेलंय. तू बोट पहिले माझ्याकडे करू नको, मला बोट केलेली लय चीड आहे, बोट उलट करून ठेवीन.
तुम्ही ग बसा, तुम्ही ग बसा. जिथं आहे ना तिथं ग बसायचं, तिथं तिथंच बसायचं, उठायचं नाही. मी उठ म्हणल्याशिवाय उठायचं नाही.
तू पहिलं बोट माघारी घे, तुला सांगतो.
नाही करणार, नाही करणार. <laughs> तर बघा मित्रांनो कसं चिरडलं जाते या. चला म्हणते चिचणीला उद्याच्याला जाव्या, तर उद्या दुसरीकडे जायचं आहे, जरा निमंत्रण आले तर उद्या घरी घरनं हालायचं आहे कमीत कमी रातच्या तीन वाजता मित्रांनो.
पहाटे तीन म्हण, रातच्या तीन वाजता नाही,
मग पहाटेच्या तीनच म्हणलं की, कळतं का नाही?
रातच्या तीन म्हणजे काय?
आवा पहाटेच्या तीन रातच्या म्हणली काय मी?
हा
काय करायचं त्या भदीर झाली व विचार करून करून भदीर झालं पाक टकुर माझं. काय करायचं?
तू दुसऱ्याला बधीर करायला लागली, तू बधीर व्हायची.
होय होय त्या बघायचं चार आठ दिवसात काय होतंय काय नाही.
मी आमची
म्हणत्या पुढच्या म्हणजे उद्याच्याला जायचं आहे बाहेर, तुम्हाला तर म्हणलं या मंगळवार शुक्रवार गाठून शिना ह्याला जायचं आपल्या तुळजापूरला. सगळंच द्याव काय असेल ती घ्यायचं तर उरकून शिना करायचं आहे. परडी पण आहे आपल्यात, आंबाबाईची परडी पण आहे, ती परडी परत ती पोच काय असतंय ती ती माळ परडी ती सगळं सोडून यायचं आणि दुसरी आणायची आहे. ती पण कार्यक्रम आपल्याला करायचा आहे. पण आता कार्यक्रम करायचा आहे म्हणलं तर तोंडाचं काम नसतंय बहिणीनं. खर्च आला त्याला ती काय आपल्याला माहिती नाही. ज्यावेळेस त्या मामा होतं त्यावेळेस काय टेन्शन नव्हतं, पण जी काय आता जबाबदारी आहे त्या त्या आमच्या दोघावर पडलेल्या आहेत त्या ती द- धाकटी आहे ती त्यांच्यावर काय असं म्हणजे कसं आहे मोठी असते ती त्यांनीच बघावं.